मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण समुपदेशनाचे ध्येय हा घटक बघणार आहोत. यालाच इंग्लिशमध्ये गोल्स ऑफ काउन्सिलिंग असं म्हटलं जातं. समुपदेशनाने काय साध्य केले जाते, काय मिळवले जाते हा निश्चितच प्रश्न आहे. समुपदेशन सहजच केले जाते असे नाही, त्यामुळे समुपदेशनाने ध्येय कोणते गाठले जाते ते जाणून घेणे अतिशय महत्त्वाचे आहे. यामध्ये समुपदेशनाचे पहिले ध्येय आहे ते म्हणजे आत्मज्ञान. समुपदेशक व्यक्तीला स्वतःची समस्या कशी आहे हे जाणीवपूर्वक लक्षात आणून देतो, त्यावर काय उपाय करता येईल याबाबत सूचित करतो, सल्लार्थीला समजून घेतो, स्वला पटेल अशा शब्दात समजून सांगतो, आंतरिक व बाह्य स्वरूप व्यक्तीला लक्षात आणून देतो. यातून व्यक्तीला स्वतःचीच जाणीव होते. व्यक्तीला बदलण्यासाठी नाही तर मी आपली मदत करू शकतो या आधाराने समजून घेण्याचा समुपदेशक प्रयत्न करतो. व्यक्तीत काय क्षमता आहे, कोणती ऊर्जा आहे, काय व्यक्ती करू शकतो, या समस्येला कसा समोर जाऊ शकतो याबाबत जाणीव निर्माण करतो. एकंदरीत सल्लार्थीला स्वचे ज्ञान देऊन स्वला ओळखण्यासाठी समुपदेशक मदत करतो. म्हणूनच सल्लार्थीचे आत्मज्ञान जागृत करणे हे पहिले समुपदेशनाचे ध्येय आहे. दुसरे समुपदेशनाचे ध्येय आहे ते म्हणजे स्वस्वीकृती. स्वतःचा स्वीकार करणे म्हणजे स्वस्वीकृती होय. बरेचदा इतरांचे ऐकून तेच आपल्या आयुष्यात आपण लागू करण्याचा प्रयत्न करतो. इतर लोकांचा स्वभाव हा आपलाच आहे असे आपण स्वीकारतो, तसेच आपण करायला सुद्धा लागतो. असे व्यक्ती स्वतःला महत्त्व देत नाही, इतरांवरच लक्ष केंद्रित करीत असतात. अशावेळी इतरांचे विचार, इतरांचे ज्ञान हे स्वतःला स्व समजूनच आपण आपल्या आयुष्यात लागू करून घेत असतो. समुपदेशक हा व्यक्तीला स्वकडे नेण्याचा प्रयत्न करतो. प्रथम स्वतःला बघा, स्वमध्ये काय चालले आहे यापर्यंत नेण्याचा प्रयत्न करतो. यातून स्वतःचे विचार, भावना व्यक्तीच्या लक्षात येतात. याच आधाराने व्यक्ती स्वतःला स्वीकृत करायला लागतो. मित्रांनो, तिसरे समुपदेशनाचे ध्येय आहे ते म्हणजे सामाजिक एकता. व्यक्ती समाजशील प्राणी आहे. एकमेकांशी, विचारांशी व इतर गोष्टींशी देवाणघेवाण व्यक्तीची चाललेली असते. समाजाशी बरेचदा जुळवून घेतले नाही तर व्यक्तीला वेगवेगळ्या समस्यांना समोर जावे लागते.
अशा व्यक्तींना सामाजिक स्तरावर कशाची आवश्यकता आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न करतो. सामाजिक वर्तुळ पूर्णता लक्षात आणतो. यातून संकुचित विचार हे दूर जायला लागतात व व्यक्ती सामाजिक बाजूने विचार करायला लागतो. येथे समुपदेशक मोठ्या प्रमाणात कार्य करतो. अशा प्रकारे स्वची जाणीव, स्वीकृती, सामाजिक एकता या अनुषंगाने समुपदेशनाची भूमिका ही खूप महत्त्वाची आहे. याद्वारे व्यक्तिमत्व विकास होण्यास मदत मिळते. मित्रांनो, हे समुपदेशनाचे ध्येय होते. याविषयी आपण माहिती जाणून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.